श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभ व जलद दर्शन उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने दिनांक पंधरा जूनपासून टोकन दर्शन प्रणालीची अंमलबजावणी करण्यात आली आहे. तथापि दिनांक चोवीस जून रोजी टोकन दर्शनाचे बोगस पास घेऊन टोकन दर्शन रांगेत प्रवेश करणाऱ्या हिंगोली जिल्ह्यातील सहा व्यक्तींना पोलिसांच्या ताब्यात देऊन कडक कारवाई करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. यावेळी बोलताना पुढे काय म्हणाले ते पहा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी टोकन पद्धतीने दर्शन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक भाविकांनी या दर्शन सुविधेचा लाभ घेतलेला आहे आणि समाधान व्यक्त केलेलं आहे. टोकन घेतल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये भाविकांचं दर्शन होत आहे. परंतु आज रोजी सकाळी नऊ वाजता जो स्लॉट होता त्या ठिकाणी वसमत जिल्हा हिंगोलीचे सात भाविक आले होते. तर त्यांच्याकडे जे पास होते ते व्हेरिफिकेशन सेंटरला व्हेरीफाय करत असताना ते बोगस असल्याचे आढळून आलेले आहे. त्या बोगस टोकनवरती त्याच्यावरती निश्चितच मंदिरे समितीमार्फत कडक अशी कारवाई करण्यात येईल आणि सध्या त्यांना आता पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. सर्व भाविकांना मंदिरे समितीमार्फत जिल्हा प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येत आहे की अधिकृत वेबसाईटवरतीच त्याचं बुकिंग करावं, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. त्याचप्रमाणे हे टोकन पास जे आहे ते पूर्णपणे निशुल्क आहे, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं सर्व भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या फसवणुकीला बळी न पडता अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं आणि आपण या सुविधेचा लाभ घ्यावा.